या उमेदवाराला लोणावळा नगर परिषद एक बिझनेस म्हणून पाहिजे, एक व्यावसायिक धंदा म्हणून पाहिजे. 5 वर्ष मागील जे नगरसेवक होते, जर त्या नगरसेवकांनी आपण जर मानतो खरंच कामं केली तर ही परिस्थिती आज का आली होती? की जनतेच्या मनातला नगरसेवक हा जनतेमध्ये मिसळणारा असावा.
तुमच्या निदर्शनामध्ये, आंदोलनामध्ये नेहमीच एक आक्रमकपणा दिसून येतो.
बरं, आक्रमकपणा दिसून येतो हे खरं आहे, पण तो जनतेसाठी असतो.
अच्छा.
आता
नमस्कार, आपण पाहताय Maval Parisar News. मी मनोज मोरे. आज आपण आहोत लोणावळा येथे. स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुका जाहीर झाल्या, त्याचे पडघम देखील वाजू लागलेत. याच पार्श्वभूमीवरती मी होणार नगरसेवक असा आपण कार्यक्रम राबवित आहोत. तर या कार्यक्रमाच्या माध्यमातून आज आपल्याशी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे लोणावळा शहर प्रवक्ते अमित भोसले हे आपल्याशी जोडले गेलेले आहेत. आपण थेट त्यांच्याशी चर्चा करणार आहोत. सर नमस्कार.
नमस्कार.
सगळ्यात प्रथमतः तुमची संपूर्ण माहिती द्या.
माझं नाव अमित वसंतराव भोसले. मी राहणार जुना खंडाळा, लोणावळा. माझा जन्मच जुना खंडाळ्यामध्ये झालेला आहे. मी महाराष्ट्र नवनिर्माण सेना लोणावळा शहर प्रवक्ते म्हणून सध्या कार्यरत आहे आणि पक्षाची भूमिका चोख पद्धतीने मांडण्यासाठी मला हे पद दिले गेलेले आहे आणि त्याला मी संपूर्णपणे न्याय देण्याचा प्रयत्न करतो आहे. माझं शिक्षण, मी स्वतः पदवीधर आहे. माझा व्यवसाय म्हणायचं म्हटलं तर माझं कन्स्ट्रक्शनचा व्यवसाय आहे आणि अर्थमुव्हरचा माझा व्यवसाय आहे.
राजकारणामध्ये सक्रिय केव्हापासून आहात?
राजकारणामध्ये सक्रिय म्हणायचं म्हटलं तर तसं ज्या टायमाला राजसाहेबांनी महाराष्ट्र निर्माण सेना स्थापन केली, शिवसेनेमधून बाहेर पडून स्वतंत्र पक्ष असं महाराष्ट्र निर्माण स्थापन केली, त्या टायमाला आमचे पहिले शहराध्यक्ष आदरणीय सुशीलजी पायगोडे यांच्या अध्यक्षतेखाली माझी नावनोंदणी, सभासद नोंदणी झाली होती. त्यानंतर मी काही वर्षामध्येच राजकारणामध्ये पूर्णपणे सक्रिय झालो आणि आजही मी एक राजकारणामध्ये सक्रिय कार्यकर्ता म्हणून काम करतो.
आपण नगरसेवक पदासाठी आपण इच्छुक उमेदवार आहात. नगरसेवक झाल्यानंतर आपण लोकांपर्यंत लोकांच्या समस्या ज्या आहेत त्या कशा प्रकारे सोडवू शकाल?
याविषयी बोलायचं म्हटलं तर मी स्वतः जुना खंडाळ्यामध्ये राहतो, तुम्हाला पहिलंच सांगितलेलं आहे. माझा जन्मही त्याच प्रभाग क्रमांक 12मध्ये झालेला आहे. त्यामुळं माझ्या त्या प्रभागातील सर्व नागरिकांशी माझं एकदम तळागाळातले संबंध आहेत. सर्वांना मी त्या ठिकाणी एक अमित भोसले म्हणून या नावाने परिचितसुद्धा आहे. आणि विषय राहिला कामाचा, तर मी आजपर्यंत त्या नागरिकांसाठी काम करत आलेलो आहे. त्यांच्या काही समस्या असतील त्या मी यथोचित सोडवण्याचा प्रयत्नसुद्धा केलेला आहे. आता प्रभाग क्रमांक 12मध्ये जास्तीत जास्त म्हणायचं तर आमच्या इथं कामगारांच्या भरपूर समस्या आहेत. कारण प्रभाग क्रमांक 12मध्ये बहुतेक 60-70% समाज हा माळी काम करतो आहे.
ह्या माळी काम करत असताना ही माळी काम करणाऱ्या व्यक्ती कामगार जे आहेत ते आपण म्हणतो ना की न शिकलेले अडाणी अशी लोकं माळी कामगारमध्ये कामाला लागलेली आहेत आणि मुंबईवाल्यांच्या धनाढ्यांच्या बंगल्यावरतीही कार्यरत आहेत. पण काही अशा घटना घडत आहेत लोणावळा शहरामध्ये किंवा माझ्या प्रभागामध्ये म्हणा की अचानक अशा लोकांना कामावरून काढण्याचे प्रकार वाढलेले आहेत. अशा कामगारांना कामावरून काढण्यासाठी त्यांना योग्य प्रकारे न्याय देण्याचं काम मी हे करतो. कारण मी एक माळी समाजातील आहे. मी सुद्धा माझ्या आईवडीलसुद्धा माळी समाजातून काम करूनच आम्ही आज मी इथपर्यंत आलेलो आहे. आणि अचानक काम काढल्यानंतर त्यांच्यावरती रोजगाराची परत राहण्याची व्यवस्था ही त्यांच्यावर नसल्यामुळं अचानकपणे संकट येतं आणि त्या कामगारांना माहीत नसतं की आपल्याला कोणत्या अंतर्गत आपण काम करत आलो आहे आणि आपल्याला का काढले गेलेले आहे. तर ह्या माळी कामगारांसाठी सुद्धा एक कामगार कायद्याअंतर्गत एक कायदा आहे, असंघटित कामगार म्हणून आपण मिनिमम वेजेस ॲक्ट म्हणतो, तशा पद्धतीचा त्यांना एक कायदा आहे. त्या कायद्याची वेळोवेळी मी त्यांना माहिती देण्याची आणि त्यांच्या बाजूने ठामपणे उभे राहण्याची भूमिका आजपर्यंत मी बजावलेली आहे आणि इथून पुढेही माझी तीच भूमिका राहील. आपल्या प्रभागातील नागरिकांना काय हवं असतं? ठीक आहे, पैसा असो नसो ही गोष्ट वेगळी राहिली, पण प्रभागातल्या नागरिकांना गरजेचं एक असतं की आपल्याला मध्यरात्री जर कोणाची गरज पडली तर अहोरात्री ती व्यक्ती आपल्यासाठी उठून धावत पळत आली पाहिजे.
साहजिकच आहे.
बाकी तुमच्याकडे पैसा आहे किंवा नाही हे कोणी विचारात घेत नाही. तर नगरसेवक कशा पद्धतीचं निवडून द्यावा ही माझ्या प्रभागाची विचारसरणी आहे की जो अहोरात्र आपल्यासाठी झटेल, जो आपल्या फोनला प्रत्युत्तर देईल आणि आपल्यासाठी धावत पळेल अशा व्यक्तीला नगरसेवक करण्याची सर्वांची माझ्या प्रभागातील नागरिकांचा मानस आहे.
निवडणुका ह्या पैशाच्या जोरावरती जिंकल्या जातात असा काहींचा समज आहे. आपण काय सांगू शकता?
बरोबर, महत्त्वाचा प्रश्न विचारला आहे, तो काळाची गरज आहे तो प्रश्न विचारणं त्याचं उत्तर देणं. पैशाच्या जोरावर निवडणुका जिंकल्या जातात का? तर मी तुम्हाला उलट प्रश्न करेन की आज मी नगरपालिकेत माझं जाण्याचं जे उद्दिष्ट आहे की मी नगरपालिकेमध्ये नगर परिषदमध्ये नगरसेवक या पदावरती मी बसावं, यामागचा माझा उद्देश काय आहे की जनतेची कामं व्हावी, लोकांच्या समस्या सुटावा, त्याचबरोबर आपल्या लोणावळा शहराचा विकास व्हावा, हा माझा हेतू आहे.
बरोबर.
ह्या हेतूच्या दृष्टिकोनातून मी लोणावळा नगर परिषदमध्ये नगरसेवक पदावर जावं यासाठी मी प्रयत्नशील आहे. पण आता तुम्ही जो प्रश्न केला आहे की पैशाच्या जिरावर तर नगरपालिका निवडणुका चालतात का, तर त्याच्यावरती मी तुम्हाला उत्तर असं देईल की ज्या उमेदवाराला लोणावळा नगर परिषद एक बिझनेस म्हणून पाहिजे, एक व्यावसायिक धंदा म्हणून पाहिजे. आपण एखाद्या धंद्यामध्ये आपल्याला एखादा नवीन व्यवसाय सुरुवात करायचा असेल त्याच्यामध्ये आपण लाख रुपये इन्व्हेस्टमेंट केली तर आपल्याला त्याचे 2 लाख रुपये भेटणार.
बरोबर.
म्हणून हे उमेदवार जे आहेत ज्यांना व्यवसाय करायचा आहे त्या नगरपालिकेचा, ते उमेदवार आज कोट रुपये टाकतील आणि त्यांना माहिती आहे माझ्या 5 वर्षामध्ये माझे 2 कोट 3 कोट वसूल होणार आहेत.
मतदाराची ती मानसिकता आहे की बाबा पैसे दिल्याशिवाय मी मत देणार नाही.
मतदाराची मानसिकता जरी झालेली असली तरी ह्या लोकांना सवय तुम्ही आम्हीच लावलेल्या आहेत, बरोबर.
बरोबर.
त्यानंतर मतदारांनी आता याच्यातून जागृत व्हावं.
आणि विचारात घ्यावं की मत आपल्याला विकायचं आहे की आपल्या अडीअडचणीला जो उभा राहणार आहे त्यासाठी आपण मत द्यायचं आहे. ज्या व्यक्ती, जे उमेदवार असू दे, जे उमेदवार पैसे वाटतात आणि जे मतदार पैसे घेतात त्यांचे 5 वर्ष हे उमेदवार फोनसुद्धा उचलत नाही. मग तुम्ही कोणत्या तोंडाने मदत मागणार? आणि हे फोन न उचलल्या कारणाने, नागरिकांची कामं न होण्या कारणाने प्रभागाचा विकास हा थांबतो. मग नागरिकांनी, मतदारांनी विचारात घ्यावं की आपण पैसे देऊन, पैसे घेऊन मतं विकावी की एखाद्या निष्ठावंताला मतदान करावं.
आपण कचऱ्याच्या संदर्भामध्ये बरेचसे निदर्शनं केली, आंदोलनं केली, पत्रकार परिषदा घेतल्या, ते कुठंतरी आता थांबलंय असं वाटत नाही का?
नाही, कचऱ्याचा विषय माझा म्हणले तुम्ही तर माझ्या महाराष्ट्र निर्माण सेना लोणावळा शहराच्या मार्फत हा विषय मी घेतलेला होता. त्या विषयामध्ये तुम्ही जर थांबले म्हणता तर तसं तुम्हाला चुकीची माहिती आहे. त्या विषयामध्ये आमचा पत्रव्यवहार चालू आहे, कलेक्टर ऑफिसला आमचा पत्रव्यवहार चालू आहे. माझ्या स्मरणसूत्र पत्रसुद्धा कलेक्टर ऑफिसला वारंवार गेलेले आहे. ही निवडणूक झाल्यानंतर तो विषय पुन्हा मी ऐरणीवरती घेणार आहे. आणि त्या विषयासंदर्भात माहिती नगरपालिकेतून अशी मिळाली होती की त्या कचरा डेपोला आता टेंडर पद्धतीने निविदा काढणार आहे, नवीन निविदा काढून त्या पद्धतीने काम चालू करणार. पण माझा प्रश्न तिथं थांबत नाही.
अच्छा,
माझा प्रश्न तिथं थांबत नाही, कारण माझा महत्त्वाचा मुद्दा जो आहे की नगर परिषदेमध्ये ह्याच्या अगोदर टेंडर प्रक्रिया कधी निघणार, आम्ही आवाज उठवल्यानंतर टेंडर प्रक्रिया आज चालू होणार आहे.
नंतर ओके.
पण ह्याच्या अगोदर जो भ्रष्टाचार झालेला आहे याला जबाबदार कोण, ती नावं समोर आली पाहिजेत. अशा पद्धतीने माझं ह्या स्मरणपत्र, माझे जे 2-3 स्मरणपत्र आहेत त्याच्यावरती मला उत्तर काही भेटलेले नाही आहे, कलेक्टर ऑफिसमधून कुठलाही रिप्लाय आलेला नाही आहे. त्याच्यावरती ह्या निवडणुकीनंतर मी पुन्हा त्याच्यावरती कार्यरत होणार आहे आणि तो विषय मार्गी लावणार आहे.
प्रभागातील लोकांसाठी तुमचं उद्दिष्ट काय असेल, ध्येय काय असणार पुढचं?
लोणावळ्यातील माझ्या प्रभागासाठी म्हणा, प्रभागासाठी आज आपण दिवाळी पाच दिवस आपण मागील 5 दिवस साजरी केली आपण दिवाळी. या ऐन दिवाळीमध्ये लोकांना पाणी पुरवठा हा होत नव्हता.
अच्छा,
मग 5 वर्ष मागील जे नगरसेवक होते, जर त्या नगरसेवकांनी आपण जर मानतो खरंच कामं केली तर ही परिस्थिती आज का आली होती? ही परिस्थिती आलीच नाही. पण तर माझ्या प्रभागातील नागरिक हा सर्व गोष्टींनी कसा सक्षम होईल, सर्व सोयी सुविधा ह्या त्याला कशा मिळतील याच्याकडं माझं पहिलं लक्ष राहील. दुसरी गोष्ट, लोणावळ्यामध्ये अनेक प्रलंबित प्रश्न आहेत. सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न म्हणजे आज आम्ही स्वतःच भांगरवाडी गेटने प्रवास करतो. आज तो पुलाचं काम मोठ्या गाजावाजामध्ये उद्घाटन झालं, पुन्हा कामही चालू झालं, पण आज त्याचे कामाचं काम पूर्ण थांबलेले आहे आज. मग हे काम का थांबलं याच्यावरती कोणी विचारणार? जे भूमिपूजन जे काम चालू करायला गेले होते तिथून व्हिडिओ टाकले होते की ह्यामार्फत काम चालू झालं, त्यामार्फत काम चालू झालं, पण आज काम बंद का झालेलं आहे, त्याला जबाबदार कोण?
त्याला जबाबदार कोण?
याच्यावरती माझं पहिलं तिथं काम असणार आहे, कारण तो सगळ्यात मोठा लोणावळा शहरातील मोठा गंभीर प्रश्न आहे
पुलाचा.
पुलाचा. आज तासनतास त्या भांगरवाडी गेटवरती थांबावं लागतंय. आमदारांनी पाठपुरावा सुद्धा केला होता, पण पाठपुरावाही केल्यानंतर सुद्धा आज ते काम बंद आहे. जर तुम्ही समाजकारण केलं, जर लोणावळा नगर परिषदमध्ये राहून तुम्ही जर समाजकारण केलं तर हा प्रश्न मार्गी लागू शकतो.
अच्छा.
पण दोन्ही गटाकडून जर राजकारणच होणार असेल तर तुमचे प्रश्न कसे मार्गी लागणार? आज श्रेय कुणीही घ्यावं, श्रेय कुणीही घ्यावं, पण ते काम मार्गी लागलं पाहिजे. श्रेय घ्यायचं आणि काम बंद पडायचं हे याला लोणावळेकर नागरिक आता चांगले समजून गेलेले आहेत.
लोणावळ्यामधल्या ट्रॅफिकच्या समस्या आहेत, कुठे पार्किंगच्या समस्या आहेत, बऱ्याचशा नगर परिषदेच्या आधिपत्याखाली आहेत. अवजड वाहनांची जी वाहतूक केली जाते ती बंद करण्यात आलेली आहे, ती पुन्हा सुरू होत होते.
बरोबर
व पोलीस प्रशासन म्हणा किंवा नगर परिषद प्रशासन म्हणा, हे त्याच्याकडे लक्ष देत नाही.
बरोबर.
याबद्दल तुम्ही काय सांगा?
आता मागे सर्वपक्षीय आंदोलन आम्ही या विषयावरती केलं होतं, तर कलेक्टर ऑफिसमधून GR सुद्धा काढलेला गेला होता की रात्री 11 नंतर 10 नंतर ही वाहतूक जी आहे ती चालू ठेवावी आणि सकाळी ही वाहतूक दिवसभर बंद असावी. पण काही दिवसांपूर्वी ही वाहतूक सर्रासपणे चालू होती, त्याच्यामध्ये काही निष्पाप नागरिकांचा सुद्धा जीव गेलेला आहे. पण हे सर्वपक्षीय आंदोलन होऊन सुद्धा जे स्थानिक नगरसेवक आहेत त्यांनी ह्याकडे जातीने लक्ष द्यायला पाहिजे होतं. जर तुम्ही नगरपालिकेमध्ये नगर परिषदेमध्ये काम करताय तर तुम्ही पत्रव्यवहार करून जर GR निघाला आहे, तशी ऑर्डर आहे, तर त्याच्यावरती कार्यवाही झालीच नाही. पण आता लोणावळा शहराचे पोलीस निरीक्षक जे रामाघरे साहेब आलेले आहेत त्यांनी कारवाई चालू केलेली आहे आणि आता तरी सध्या निदर्शनात तशी वाहने येत नाही आहेत. आणि वाहतुकीचा प्रश्न घ्यायचा म्हणजे तुम्ही तर लोणावळा नगर परिषदेमार्फत वारंवार टपऱ्यांवरतीच कारवाई होती, बरोबर.
हो,
ज्या गोरगरीब जे दिवसाकाठी 500-1000 रुपये कमवण्यासाठी ज्यांनी आपली टपरी टाकलेली आहे त्या टपरीवरतीच नगर परिषदेकडून कारवाई होती का?
अतिक्रमणाची कारवाई फक्त त्यांच्यावरच केली जाते.
त्यांच्याकडेच होती का? कारण काय दिलं जातं की ट्रॅफिक जाम.
ट्रॅफिक जाम होतो.
मग ह्या धनदांडग्यांचे जे हॉटेल जे उभे आहेत ते असे मी तुम्हाला किती दाखवू शकतो अनधिकृत आहे ते. आमचा पत्रव्यवहार सुद्धा झालेला आहे नगर परिषदेकडे ह्या विषयावरती, मग का तुम्ही कारवाई करत नाही?
प्रशासनाला याची कल्पना आहे, अनधिकृत बांधकाम असून देखील त्याच्यावरती कायदेशीर कारवाई केली जात नाही.
नाही कारवाई, तुम्ही गरिबांच्याच टपऱ्यांवरती आता ह्याच्यामध्ये तुमचे कुठेतरी लागेबांधे आहेत ना.
अच्छा.
आणि म्हणून अशा लोकांना यावेळेस या लोणावळ्याकर नागरिकांनी घरी बसवावं.
जनतेच्या मनामधला नगरसेवक कसा असला पाहिजे?
चांगला प्रश्न आहे. जनतेतल्या माझ्या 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 माहितीनुसार सांगतो, म्हणजे मला जसं वाटतं तसं सांगतो की जनतेतल्या मनातला नगरसेवक हा जनतेमध्ये मिसळणारा असावा.
जो जनतेसाठी अहोरात्र काम करतोय. की असं नाही की तो ऑफिसमध्ये बसला आहे, नगरसेवकाला भेटायला मला वेळ घ्यावी लागते. आज तुम्ही पाहिलं असेल किंवा तुम्ही पाहती असाल, तुम्ही लोणावळा शहरातलं आहे, मी लोणावळा शहरातलं आहे. कंटिन्यू आम्ही लोणावळ्याच्या लोकांच्या संपर्कामध्ये आहे. आज छत्रपती शिवाजी महाराज असतील त्यांच्या चौकामध्ये आम्ही असतो, लोकांच्या अडीअडचणी जाणून घेतो. म्हणजे स्थानिक नगरसेवक आपण जो निवडून देतोय ना, तो जनतेच्या जिव्हाळ्याचा असावा, जनतेला वेळ देणारा असावा. की असं नाही की आज निवडणुका जाहीर झाल्यात आणि तुमचे फ्लेक्स झळकायला लागले की भावी नगरसेवक. अहो तुम्ही 5 वर्ष कुठं होता मग? तुम्ही 5 वर्ष कुठे होता? हा तर माझा पहिला प्रश्न आहे. आज मी गेल्या 5 वर्षापासून असू दे, गेल्या 10 वर्षापासून असू दे, मी सतत जनतेमध्ये राहून काम करतोय.
जशा निवडणुका लागू झाल्या तेव्हापासनं नवनवीन चेहरे समोर येतात ते.
बरोबर.
तर त्या चेहऱ्यांच्या नावापुढे ब्रीद आहे.
बरोबर.
त्या ब्रीदचा असं आहे की भावी
भावी
आमचं ठरलंय, फिक्स.
फिक्स, बरोबर.
नेमकं काय ठरलंय, नेमकं फिक्स काय आहे त्याचं?
आता ह्यावर उत्तर द्यायचं म्हणलं तर तुम्ही आम्ही ठरवणारे कोण आहे हो? फिक्स नगरसेवक, भावी नगरसेवक आमचं ठरले, तुम्ही आम्ही ठरवणारे कोण आहे? ती जनता ठरवेल. जो काम करणारा उमेदवार आहे, जो जनतेत वावरणारा उमेदवार आहे, त्याला जनता ठरवी ना नगरसेवक करायचं नाही करत. तुम्ही आता किती फिक्स लावून फिरा, पण जनता जनार्दन ही योग्य वेळ आल्यावरती ती दाखवून देणार.
अच्छा,
आत्ताची परिस्थिती मी तुम्हाला सांगतो, आत्ताची परिस्थिती नागरिकांमध्ये असं वातावरण आहे की पैशाचा जरी ह्या निवडणुकीमध्ये वापर जरी झाला तरी जो योग्य उमेदवार आहे, जो जनतेची कामं करत आलेला आहे, जो जनतेमध्ये वावरणारा आहे, जो सहजासहजी लोकांना उपलब्ध होतो, लोकांना भेटतो, अशा उमेदवारालाच निवडून देण्याची गरज आहे.
गरज आहे,
हे मत नागरिकांचं आहे सध्या. त्याच्यामुळे किती कोणी पैशाचा वापर केला तरी जो उमेदवार निवडून येणार त्याला मतदार भरघोस मताने निवडून आणणार आणि तो उमेदवार जनतेमधला असणार, जनतेच्या जिव्हाळ्याची कामं करणारा असणार, एवढं नक्की आहे. तुमच्यासारखी लोक समाजामध्ये वावरत असताना अशा लोकांना कधी ओळखत नाही, तर ती मतदार त्यांना काय म्हणून ओळखणार आणि काय म्हणून मतदान करणार? ठीक आहे, प्रत्येकाला अधिकार असतो, लोकशाही आहे, लोकशाही पद्धतीने प्रत्येकाला अधिकार आहे मतं मागण्याचा किंवा मला नगरसेवक करा म्हणण्याचा, लोकशाही आहे. पण आपण आपल्याला विचारलं पाहिजे की आपण समाजामध्ये किती वावरतोय आणि ह्या समाजामध्ये मी जन्माला आलो तर या समाजाचं मी काहीतरी देणं लागतो, या भावनेतून मी गेली काही वर्ष काम करतोय.
देणं बरोबर.
तर असे जे नवखे चेहरे समोर आले त्यांनी आपल्या मनाला विचारावं की ह्याच भावनेतून मी किती काम केले आणि लोक मला किती ओळखतात आणि मी लोकांच्या किती परिचयाचा आहे.
मी लोकांना नाही ओळखलं पाहिजे, लोकांनी मला ओळखलं पाहिजे, ही माझी भूमिका आहे आणि ही माझी काम करण्याची पद्धत आहे आणि त्या पद्धतीने मी आजपर्यंत काम करत आलेलो आहे आणि इथूनही करत राहणार, इथून पुढेही करत राहणार.
मला बरोबर पद्धत आहे.
कारण माझ्या प्रभागाविषयी माझ्या वेगळ्या संकल्पना आहेत, ते येणाऱ्या काळात समोर येतील आणि त्यासाठी मला नगरपालिकेत जायचं.
आपण अनेक निदर्शने केली, आंदोलने केली, वेगवेगळ्या विषयांवरती आपण मुद्द्यांना हात घातलाय. तुमच्या निदर्शनामध्ये, आंदोलनामध्ये नेहमीच एक आक्रमकपणा दिसून येतो,
बरोबर.
त्याचं कारण काय?
आता आक्रमकपणा दिसून येतो हे खरं आहे, पण तो जनतेसाठी असतो.
अच्छा,
आता मी ह्या आक्रमकपणेचं उदाहरण द्यायचं म्हणलं तुम्हाला, गेल्याच्या गेल्या पाऊस काळ बहुतेक भांगरवाडी चौक ते इंद्रायणी पूल रस्त्याची अत्यंत बिकट अवस्था झाली होती, अत्यंत बिकट अवस्था होती.
दुरावस्था होते.
त्यात तुम्ही आमचं आंदोलन पाहिलं असेल, माझे सहकारी माझ्यासोबत होते.
अच्छा,
आम्ही PP kit घालून आंदोलन केलं होतं. अंतराळातलं यान आम्ही त्या रोडवरती उतरवलं होतं.
या रोड उतरवलं होतं.
हां, तर ते सर्व त्याच्या अगोदर, आमच्या अगोदर इतर अनेक मोठ्या मोठ्या पक्षांनी, सत्ताधारी पक्षांनी त्याच्या विरोधात आंदोलन केलं होतं.
येस.
मग विषय का मार्गी नव्हता लागला?
अच्छा,
विषय मार्गी लागायला पाहिजे होता.
बरोबर
पण आम्ही केल्यानंतर काम आंदोलन केल्यानंतर जी सीओंना जी आक्रमक भूमिका मी जी वापरली होती, कारण अधिकारी जे आहेत ना, हे सरकारी अधिकारी जे आहेत ना, हे तुमच्या गोड बोलण्याला नाही बोलत हो,
बरोबर आहे.
ह्यांच्याकडून आक्रमक पद्धतीनेच काम करून घ्यावं लागतं आणि ती माझी पद्धत आहे काम करण्याची.
लोणावळा शहरामध्ये चर्चा आहे की महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अमित भोसले हे जे हे व्यक्तिमत्व आहे, हे सदैव कोणत्या ना कोणत्या याच्याने आक्रमक भूमिकेमध्येच काम करते.
राजसाहेबांचे महाराष्ट्र सैनिक आहे.
अच्छा,
आज आमचे गुरु आदरणीय सन्माननीय राजसाहेब ठाकरे, त्यांच्यामध्ये जो गुण आहे तो मी म्हणा योगायोगाने माझ्यासुद्धा आहे. आणि का नसावा?
बरोबर.
जर त्या गुणामुळं, त्या आक्रमक भूमिकेमुळं जर लोकांची कामं होणार असेल आणि अधिकारी जर वठणीवर येणार असेल तर इथून पुढं सुद्धा माझी आक्रमक भूमिका ही कायम राहील आणि त्यातूनच लोकांची कामं पार पडतील.
लोकांची जर कामं होत असतील
आणि ही आक्रमक भूमिका राहणं सुद्धा गरजेचं आहे, कारण तुमच्या गोड बोलण्याला अधिकारी ऐकत नाही.
नाही आहे परिस्थिती,
ही लोणावळ्याची सध्याची परिस्थिती आहे. ज्या टायमाला तुम्ही आक्रमक भूमिका घेता, आणि आक्रमक भूमिका मग मोगम घेत नाही मी, मी अभ्यासू वृत्तीने बोलतो. जर मला समोरून एखादा प्रश्न आला तर त्याला मला अभ्यासू पद्धतीने उत्तर देणं सुद्धा गरजेचं आहे.
गरजेचं आहे,
माझा प्रत्येक गोष्टीचा अभ्यास असतो. आंदोलनापूर्वी माझी तयारी असती, इव्हन माझी बोलण्याची तयारी असती, कारण मला माहिती आहे की मी आक्रमकपणे जर समोरच्याला जर वक्तव्य केलं तर समोरच्याकडून मला एखादा शब्द येणार, त्याचं उत्तर मला देता आलं पाहिजे,
येणार आहे. मग उत्तराला प्रत्युत्तर तुमच्याकडे तयार आहे.
उत्तराला प्रत्युत्तर देता आलं पाहिजे. आणि त्याच भूमिकेतून माझी आक्रमक भूमिका राहते आणि त्यातून लोकांची कामं पार पडतात आहे, याचा मला मोठा आनंद आहे आणि यातून माझ्या पक्षाला सुद्धा फायदा होतोय.
आज माझ्या पक्षाचं नाव चर्चेत येत आहे. आज लोणावळा शहरामध्ये अशी परिस्थिती आहे की काही समस्या जरी असल्या तर इतर पक्षांकडून सुद्धा मनसेचं नाव सुचवलं जातं.
सुचवलं जातं.
हे आमचं यश आहे,
येस.
हे आमचं कर्तृत्व आहे आणि हे पुढेही कायम राहील.
निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती नागरिकांना आपण काय संदेश देऊ इच्छिता?
मतदार राजाला उलट मी या ठिकाणी आव्हान करेन की तुम्ही आपल्या मताचे मालक आहात. तुम्ही आपल्या मताचे मालक जर आहात तर तुम्ही आपली मतं का विकताय? आपली मतं विकू नका. एखाद्या निष्ठावंत कार्यकर्त्याला, ज्याला खरंच कामाची तळमळ आहे, अशा कार्यकर्त्याला आपण निवडून द्या. आपली मतं विकून 5 वर्ष आपला हा वेळ आणि हा लोणावळ्याचा विकास कुठेतरी थांबल, या दृष्टीने आपली मतं विकू नका आणि एखाद्या निष्ठावंत कार्यकर्त्याला निवडून द्या.
तर हे होते आजचे आपले पाहुणे महाराष्ट्र नवनिर्माण सेना लोणावळा शहराचे प्रवक्ते अमित भोसले. हे लोणावळा शहरातील प्रभाग क्रमांक 12 येथून निवडणूक लढवित आहे. आज आपण त्यांच्याशी विविध विषयांवरती आपण आज चर्चा केली. एव्हाना नागरिकांचे प्रश्न, कामगारांचे प्रश्न, निवडणुकीसंदर्भात आपण त्यांच्याशी खूप काही चर्चा केली. एक असा व्यक्ती जो लोणावळा शहरामध्ये सुशिक्षित आहे, पदवीधर आहे, राजकीय क्षेत्रामध्ये जवळपास 15 ते 20 वर्ष सक्रिय आहे, लोकांच्या समस्या जाणून घेण्यासाठी सदैव आक्रमक भूमिकेमध्ये असणारे अमित भोसले हे आज आपल्याशी जोडलेले होते. त्यांच्या वक्तव्यातून आज स्पष्टपणे दिसत आहे की समाजाविषयी, नागरिकांविषयी त्यांची तळमळ, काम करण्याची जी आक्रमक भूमिका जी आहे, लोकांना ते योग्य त्या पद्धतीने न्याय मिळवून देतात. तर आज आपण इथंच थांबतोय. पुन्हा भेटूया. मी होणार नगरसेवक. धन्यवाद.